मानवी जीवनात देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती महत्त्वाची आहे. वैयक्तिक आयुष्यात महत्त्वाकांक्षा, इच्छा असणं स्वाभाविक आहे. मात्र भक्तिमार्ग आणि राष्ट्रभावना विसरून चालणार नाही, असं करवीर पीठाचे शंकराचार्य स्वामी विद्यानृसिंह भारती यांनी नमूद केलं. मठाच्या वतीनं आयोजित विविध मान्यवरांच्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते.
शंकराचार्य करवीर पीठाच्या वतीनं गेल्या आठवडाभर आद्य शंकराचार्यांचा जयंती उत्सव सुरू आहे. या उत्सवाचा एक भाग म्हणून समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये राघव रामदासी, गोविंद शास्त्री जोशी, संदीप काजरेकर, बंडा साळुंखे, महिला कीर्तनकार अस्मित देशपांडे, वाचस्पती कुलकर्णी, श्रीवल्लभ पुजारी, अनघा कुलकर्णी, महेंद्र इनामदार, प्रमोद शास्त्री कुलकर्णी यांचा समावेश आहे. या सर्वांना श्री विद्यानृसिंह भारती यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. तसंच ज्ञान या त्रैमासिकाचं प्रकाशन शंकराचार्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना श्री विद्यानृसिंह भारती यांनी देवभक्ती आणि राष्ट्रभक्तीचं महत्त्व स्पष्ट केलं. कोणताही धर्म दोन्ही भक्तिमार्गांचा समन्वय ठेवतो. धर्मरक्षणासाठी परंपरा आणि कर्म यांची सांगड घालावी लागते. तसंच राष्ट्रवादाची भावना तितकीच महत्त्वाची असून देशासाठी प्रत्येकानं यथाशक्ती योगदान द्यावं असं त्यांनी आवाहन केलं. यावेळी सुरेश कुलकर्णी, धनंजय मालू, शिवस्वरूप भेंडे, नंदकुमार मराठे, प्रसाद चिकसकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.